नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या ज्वारीची आवक कमी झाली आहे. मात्र आवक कमी झाल्याने भाव वाढण्याची कोणतीही शक्यता नाही आहे. भाव स्थिर राहील असं बाजार समितीकडनं सांगण्यात आलंय.
मागील एप्रिल आणि मे महिन्याच्या हंगामात जवळपास ज्वारी बाजार समितीमध्ये 15,000 क्विंटल ज्वारी आणि 10,000 क्विंटल दादर असे एकूण 25,000 क्विंटलची आवक बाजार समितीमध्ये झालेली आहे. आता ज्वारीचा भाव जर आपण बघितला तर सद्यस्थितीत 2000 पासून तर 2800 पर्यंत ज्वारीला बाजार समितीमध्ये भाव मिळतो आहे आणि तोच दादरला 2700 पासून तर 4000 पर्यंत बाजार समितीमध्ये दादरला भाव मिळालेला आहे. आणि मागील वर्षात दादर आणि ज्वारी मिळून जवळपास 60,000 क्विंटलची आवक बाजार समितीमध्ये झाली होती. आता सद्यस्थितीत ज्वारी आणि दादरची आवक कमी झाली असून सद्यस्थितीत बाजार समितीमध्ये भाव हे स्थिर झालेले आहे. नाही, मुळात यावर्षी पाण्याचं प्रादुर्भाव असल्यामुळे जवळपास आता हा ज्वारी आणि दादर ही कमी आलेली आहे, मागील वर्षाच्या तुलनेत बरीच कमी आहे. तरी पण आता शेवटच्या टप्प्यात ज्वारी आणि दादरचा सीझन असून साधारणतः रोज 150 ते 200 क्विंटल आवक ज्वारीची आणि 100-150 क्विंटल दादरची आवक बाजार समितीमध्ये होते आणि हा अंतिम टप्प्यात आहे. भाव म्हणजे मालाचा पुरवठा कमी झाल्यानंतर मार्केटमध्ये जो व्यापाऱ्यांकडे थोडाफार माल पडून असतो याचा थोडाफार 100-200 रुपयाचा भाव हा साधारणतः वाढत असतो, परंतु सध्या स्थितीत मागील या 2 महिन्यात भाव स्थिर आहे.
भावात काहीच फरक पडणार नाही आणि आवक देखील वाढणार नाही असं व्यापाऱ्यांकडनं सांगण्यात येत आहे.
ज्वारीची आवक पहिल्याची 500, 700, 1000 क्विंटलची राहिली होती, आता 350, 250 क्विंटल घटली.
किती घटली?
200-300 क्विंटल माल.
आणि आता भाव काय चालू आहे ज्वारी?
2100 पासून तर 2600. जे पहिले बाजार होते तेच बाजार, भावामध्ये काय फरक पडणार नाही.
आवक घटल्यावर आणि भाव फरक नाही पडत.
काही फरक हे तर काही सांगू शकत नाही.
आवक वाढेल भविष्यात.
आता आवक कशाची वाढेल? आता आवक कमी होईल.